नळ आणि टाकी, दोन नळ सुरू केले, तीन नळ सुरू केले, टाकी किती वेळात भरेल, या टाईपचे प्रॉब्लेम्स आपल्याला विचारले जातात. त्यामध्ये टाईप नंबर एक, एक नळ एक टाकी दहा तासात भरतो, दुसरा पंधरा तासात भरतो. दोनही नळ एकदम सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल? याचा अर्थ वेळ तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे, म्हणून वेळ बरोबर दोनही नळ टाकी भरणारेच आहेत, त्याकरता सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या छेदात, भरणारे जर दोघं असतील तर त्या ठिकाणी आपण करणार बेरीज दोन संख्यांची. पहिली संख्या किती आपल्याकडं? दहा, दुसरी संख्या पंधरा, छेदामध्ये दहा अधिक पंधरा, याचा अर्थ दहा गुणाकारामध्ये पंधरा छेदामध्ये पंचवीस. भाग जर आपण तोडला तर पाच दोन्ही दहा, पाच पाच पंचवीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन दोन्ही सहा. याचा अर्थ दोनही नळ एकदम जर सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल? सहा तासामध्ये टाकी पूर्ण भरेल. दोन, एक नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो, दुसरा नळ ती टाकी पंधरा तासात रिकामी करतो. दोनही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती वेळामध्ये भरेल? आता या ठिकाणी एक नळ भरणारा आणि एक नळ रिकामी करणार आहे, म्हणून वेळ बरोबर पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या आणि भागाकारामध्ये घेणार आपण फरक दोन संख्यांमधला. पहिली संख्या किती आहे? दहा, दुसरी संख्या किती आहे? पंधरा. दोघांमधला फरक मोठ्यातून छोटी संख्या वजा करा, याचा अर्थ दहा गुणिले पंधरा छेदामध्ये पाच. भाग जर तोडला तर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, उरलं काय? दहा आणि तीनचा गुणाकार, दैनत्रिक तीस. <clears throat> याचा अर्थ एक भरणारा एक रिकामी करणारा दोन्ही जर सारख्याच वेळेस सुरू केले तर ती टाकी भरण्यासाठी आपल्याला तीस तास लागतील. तीन, एक नळ एक टाकी दहा तासात भरतो, दुसरा वीस तासात, तिसरा तीस तासात. तीनही नळ जर एकदम सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल? मग या ठिकाणी तीन संख्या आहेत, तिघांचा गुणाकार दहा गुणिले वीस गुणिले तीस छेदामध्ये. आता तीन संख्या असतील तर डायरेक्ट बेरीज करता येत नाही. पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार अधिक वीस गुणाकारात तीस अधिक तीस गुणाकारामध्ये दहा, मग दहा गुणाकारात वीस गुणाकारात तीस छेदात यांचा गुणाकार दोनशे अधिक यांचा गुणाकार सहाशे अधिक यांचा गुणाकार तीनशे.
वरचा गुणाकार करा किंवा तसाच ठेवला तरी चालतो. दहा गुणाकारामध्ये वीस गुणाकारामध्ये तीस, छेदामध्ये जे काही आपले गुणाकार आलेले आहेत या सर्वांचे आपण काय करू, बेरीज. सहाशे तीनशे नऊशे आणि दोनशे अकराशे. आता कॅन्सलेशन शून्य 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 कटलं. गुणाकार जर केला तर दैन दोन्ही वीस आणि वीस त्रिक साठ, साठ छेदामध्ये अकरा. एवढं उत्तर तुमचं फायनल झालेलं आहे. पुन्हा याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर लिहायचं असेल तर अकराने साठला भागा, कितीचा भाग जाईल, अकरा पाची पंचावन्न, बाकी किती उरले पाच आणि छेदामध्ये अकरा. याचा अर्थ पाच पूर्णांक पाच छेदात अकरा तास आपल्याला टाकी भरण्यासाठी लागतील. एक नळ एक टाकी दहा तासात भरतो, दुसरा वीस तासात भरतो व तिसरा तीस तासात रिकामी करतो. तीनही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल? पहिला भरणारा, दुसरा भरणारा, तिसरा मात्र रिकामी करणार आहे. मग या ठिकाणी गुणाकार पद्धत वापरायची असेल तर पहिली संख्या गुणाकारात दुसरी संख्या गुणाकारात तिसरी संख्या, छेदामध्ये दोन दोन संख्यांचा गुणाकार, दहा गुणिले वीस, वीस गुणिले तीस आणि तीस गुणिले दहा, प्रत्येकी दोन संख्या आपण घेतलेल्या आहेत. एक रिकामा करणारा असल्यामुळे आपल्याला तिघां गुणाकारापैकी कोणाला तरी एक निगेटिव्ह साईन द्यावं लागेल. मग द्यायचं कोणाला, तर तीस तासात रिकामी करणारा, ज्यामध्ये तीस नाही गुणाकारामध्ये त्याला ते साईन द्यायचं. या ठिकाणी तीस आहे त्यामुळे याला निगेटिव्ह देता येणार नाही, यामध्ये तीस आहे त्यामुळे याला निगेटिव्ह देता येणार नाही, यामध्ये तीस नाही त्यामुळे याला काय दिलं आपण, निगेटिव्ह साईन. आता कॅल्क्युलेशन म्हणजे फायनल आन्सर झालं. दहा गुणिले वीस गुणिले तीस छेदात दोनशे वजा आलेत, अधिक तीन दोने सहाशे अधिक या ठिकाणी तीनशे. कॅल्क्युलेट जर केलं तर दहा गुणाकारात वीस गुणाकारात तीस छेदामध्ये सहाशे तीनशे नऊशे, नऊशे मधून जर दोनशे गेले तर उरले आपले सातशे. Zero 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 cancel. दाईन दोन्ही वीस, वीस त्रिक साठ, साठ छेदामध्ये सात. पुन्हा याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपल्याला काढता येतं. सातनं जर याला भागलं तर साती आठी छप्पन, दोन बाकी उरले ते टाका अंशात आणि छेदामध्ये सात. याचा अर्थ दहा तासात भरणारा, वीस तासात भरणारा, तीस तासात रिकामी करणारा, तिन्ही एकदम सुरू केले तर टाकी आठ पूर्णांक दोन छेदात सात तासामध्ये पूर्ण भरेल. ही झाली आपली गुणाकार पद्धत. याला पुन्हा आपल्याला लसावी पद्धतीनुसार सॉल्व्ह करता येतं.
लसावी ही पद्धत सुद्धा आपण मागे पाहिलेली आहे. One by ten, one by twenty, minus one by thirty. तिघही जण भरणारे असते तर तीन ठिकाणी आपण प्लस घेतलं असतं. या ठिकाणी दोन भरणारे आहेत म्हणून प्लस केलं आणि एक रिकामी करणार आहे म्हणून काय केलं, मायनस केलं. आता याचं कॅल्क्युलेशन, लसावी जर काढला दहा वीस तीस तर येतो साठ. प्रत्येकाच्या छेदामध्ये साठ यायला पाहिजे. मग याला जर आपण सहानं गुणलं तर साठ येतं, सहा एक सहा. याला तीनने जर गुणलं तर साठ येतं आणि याला दोनने गुणलं तर साठ येतं. फायनल कॅल्क्युलेशन सहा तीन नऊ, नऊ वजा दोन सात, सात छेदामध्ये साठ. यानंतर याला व्यस्त करायचं म्हणजेच साठ छेदामध्ये सात, तेवढंच उत्तर आपलं आलं होतं साठ छेदात सात. याचं जर रूपांतर केलं तर पुन्हा तुम्हाला हे भेटून जाईल आठ पूर्णांक दोन छेदात सात. पाच, समान व्यासाच्या सहा नळांनी एक टाकी चौदा तासामध्ये भरते, तर त्याच व्यासाच्या सात नळांनी ती टाकी किती वेळात भरेल? मग या ठिकाणी वेळ कॅल्क्युलेट करायचा आहे तर वेळ बरोबर सहा नळांनी चौदा तास, याचा अर्थ सहा गुणाकारामध्ये चौदा छेदामध्ये सात. मग आता भागाकार जर केला तर सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही बारा, याचा अर्थ सात तास सात नळांनी ती टाकी बारा तासामध्ये भरेल. सहा, एक नळ एक टाकी दहा तासात भरतो, परंतु टाकीला छिद्र असल्यामुळं टाकी चार तास उशिरा भरते. जर टाकी पूर्ण भरली असेल तर ती टाकी रिकामी करण्यासाठी किती वेळ लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. दहा तासामध्ये टाकी भरते आणि छिद्र असल्यामुळे चार तास शिल्लक लागतात, याचा अर्थ दोन्ही मिळून चौदा तास लागतील आपल्याला. सूत्र आपण घेतलं, तास जर कॅल्क्युलेट करायचे असतील तर x into x plus t upon t. किमती भरा, एक्स म्हणजे दहा कंसात एक्स अधिक टी, याचा अर्थ दहा अधिक टी ची किंमत आहे चार आणि छेदामध्ये पुन्हा टी चार. कॅल्क्युलेट जर केलं तर दहा गुणिले चौदा छेदामध्ये चार. आता याला तोडा फक्त, बे दुनी चार, बे पंचे दहा, बे एक बे, बे साती चौदा, सात गुणाकारामध्ये पाच पस्तीस. याचा अर्थ टाकीला जर छिद्र असेल तर त्या ठिकाणी ती टाकी भरण्यासाठी पस्तीस तास, सॉरी ती टाकी रिकामी होण्यासाठी पस्तीस तास लागतील. सात, तीन नळ ए बी सी एक टाकी छत्तीस तासामध्ये भरतात. बारा तासानंतर तिसरा नळ म्हणजेच सी नळ आपण बंद केला तर ए व बी नळ ती टाकी अठ्ठेचाळीस तासामध्ये, सॉरी या ठिकाणी आपल्याला तासात पाहिजे, अठ्ठेचाळीस तासात भरतात, तर एकटा सी नळ ती टाकी किती वेळात भरेल? आता ठिकाणी तिघांचा भरण्याचा वेळ छत्तीस तास आपण घेतला एक्स, वाय अठ्ठेचाळीस आणि टी घेतला आपण टाइम बारा.
हे सूत्र तुम्हाला शॉर्ट मेथड या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. वेळ बरोबर एक्स वाय छेदामध्ये वाय मायनस एक्स अधिक टी. यामध्ये जर किमती टाकल्या तर आपल्याला फायनल आन्सर भेटतं. एक्स याचा अर्थ छत्तीस गुणाकारामध्ये वाय म्हणजेच अठ्ठेचाळीस छेदात वाय अठ्ठेचाळीस आपण या ठिकाणी घेऊ, वजा एक्स छत्तीस आणि अधिक टी म्हणजेच बारा. वर गुणाकार करत बसायचं नाही. छत्तीस गुणाकारामध्ये अठ्ठेचाळीस ॲज it is, छेदामध्ये अठ्ठेचाळीस वजा छत्तीस बारा, बारा प्लस हे बारा झाले चोवीस. चोवीसने डायरेक्ट भाग जातो, चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, छत्तीस गुणाकारामध्ये दोन, छत्तीस दोन्ही बहात्तर तास. याचा अर्थ सी नळ एकटाच जर सुरू ठेवला तर टाकी किती वेळात भरेल? बहात्तर तासात. दोन नळ एक टाकी बारा मिनिट व सोळा मिनिटात पूर्ण भरतात. दोन्ही नळ एकदम सुरू केले व दुसरा नळ किती वेळानंतर बंद करावा की टाकी नऊ तासात सॉरी नऊ मिनिटात भरेल? आता आपण या ठिकाणी एक्स वाय टी घेऊन घेतलेला आहे टाइम नऊ तास. याचा पुन्हा शॉर्ट मेथडचा आपल्याला वापर करायचा, त्याकरता सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. वेळ बरोबर वाय गुणाकारामध्ये एक वजा टी भागिले एक्स. किमती जर आपण टाकल्या तर वायची किंमत सोळा, कंसामध्ये एक वजा टी आहे नाईन, छेदामध्ये एक्स किती बारा. भाग जर आपण तोडला तर तीन त्रिक नऊ, तीन चूक बारा, याचा अर्थ सिक्स्टीन ॲज it is, कंसामध्ये चार एक चार वजा तीन, एक छेदात चार, चार न जर भागलं तर चार एक चार, चार चूक सोळा आणि चार एक चार, म्हणजेच वेळ किती लागेल आपल्याला तर चार तास त्या ठिकाणी सॉरी चार मिनिट आपल्याला त्या ठिकाणी लागतील.